आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मला जिंकण्याची तर त्यांना हरण्याची सवय असल्याचा टोमणा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी नाव न घेता बाळ माने यांना लगावलाय आणि माझ्या कुटुंबावर डांबर घोटाळ्याचा आरोप करणाऱ्यांना मतदारांनीच डांबर फासले असल्याची आठवण करून दिली आहे.
त्या पत्रकार परिषदेकडे लक्ष देण्याची तुम्हाला अजिबात आवश्यकता नाही. जे आमच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत त्या दिवशी आपले दोन हजार मतं जिल्ह्यातली वाढली असं समजायचं, कारण त्यांच्या पत्रकार परिषदेचा आवाका हा आपल्या चांगला असतो. कारण मी त्यांना चार वेळा बघितलंय ना, पत्रकार बरोबर आहे की नाही, चार वेळा, एकदा पण नाही. आणि मी कधी कधी सांगतो, काही लोकांना पडायची सवय असते आणि काही लोकांना जिंकायची सवय असते. ती जिंकायची सवय मला आहे आणि पडायची सवय पत्रकार परिषद घेणाऱ्यांना आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, ते विचलित होण्यासारखं काही कारण नाही. परवा मध्ये सांगितलं की आमच्या कुटुंबाला डांबराचा भ्रष्टाचार केला आहे. मी त्यावेळी देखील चव्हाण साहेब सांगितलं की ज्या व्यक्तीला मतदारांनी चार वेळा डांबर फासलंय त्यांनी माझ्या डांबरावर कुठे चर्चा करायची? तर माझं कुटुंब काय आहे हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे, कोकणातल्या लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सल्ल्याची मला आवश्यकता नाही. आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची की त्यांनी पत्रकार परिषद गेल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला मला फोन येतो, साहेब त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेतली तर आपल्या अंगाला काही जखमा होत नाही, त्यांनी गाय मारली म्हणून आपण वासरू मारावं असं काय लिहून ठेवलेलं नाही. आणि म्हणून सुरुवातीलाच सांगितलं की जसं शिल्पाताई आमच्याकडनं नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून महिला उभ्या आहेत, तसं समोरचा उमेदवार देखील महिला आहे. त्याच्यामुळे महिलांवर टीका टिप्पणी होता कामा नये. जे काय असेल ते पॉलिसीवर बोलू, जे काय असेल ते विकासावर बोलू. ते काहीतरी आमच्या घरच्यांवर बोलतायत, ते काहीतरी तुमच्या घरच्यांवर बोलतायत, म्हणून शिल्पाताई बोलण्याची आवश्यकता नाही. तुम्ही केलेलं काम आणि तुम्ही शिक्षिका म्हणून केलेलं काम हे रत्नागिरी शहराला माहिती आहे. त्यामुळे विजय तुमचा पक्का आहे, चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. बाजूला जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बसलेत त्यांचा देखील विजय पक्का आहे. सगळे नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांचा देखील विजय पक्का आहे. आपण जर मनात आणलं चव्हाण साहेब, आपण जर मनात आणलं, आपण जर मिशन राबवलं तर खरोखर महाराष्ट्रातला नाही देशातला एक इतिहास आपण या जिल्ह्यामध्ये घडवू शकतो. पण प्रत्येकाची मानसिकता तशी असली पाहिजे. एकही नगरपालिकेच्या नगरसेवकाची जागा ही विरोधकांना गेली नाही पाहिजे. म्हणून जर आपण सगळे व्यासपीठावरचे एकत्र आलो, किंतु परंतु बाजूला ठेवून, तर या रत्नागिरी जिल्ह्यातला इतिहास आपण घडवू शकतो की जेवढे उमेदवार आपण उभे केले ते सेंट पर्सेंट उमेदवार महायुतीचे आपले निवडून आले. अशासाठी आज आपण संकल्प करूया, अशासाठी आपण आज निर्धार करूया. निधीच्या बाबतीतला विषय सर, आपण ज्या ज्यावेळी मला सांगितलं की दक्षिण रत्नागिरी आणि उत्तर रत्नागिरी यांना पैसे दिले गेले पाहिजे, मी तात्काळ दुसऱ्या दिवशी तीन कोटी रुपयाची उत्तरची ऑर्डर काढली, ती देखील माझ्याकडे आहे. काही समज गैरसमजामुळं दक्षिणची ऑर्डर राहिली होती, ती देखील परवा मी काढली. पण माझ्या मतदारसंघातली जी कामं आहेत ते मी नक्की विवेक सुर्वे असतील, दादा दळी असतील, प्रतीक देसाई असतील, तुमचे शहर प्रमुख दादा ढेकणे असतील, यांच्याशी बोलून क्लिअर करून ती करून देईल. कारण ती जर आज मी केली असती
दोन डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या रत्नागिरी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी येथे महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बोलताना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी विरोधकांना एकही जागा जाता कामा नये असा निर्धार करूया असे आवाहन केले.
बरोबर ना राहुल पंडित साहेब, ती जर मी शहरातली कामं आज मंजूर केली असती तर आज बीजेपी शिवसेनेच्या विरोधामध्ये काही लोक बोंब मारत फिरली असती, ही सगळी कामं मी मंजूर करून आणली. परंतु ज्यावेळी अनेक एजन्सीचा मला निरोप आला की दादा ढेकणे असतील, आमचे वर्षाताई असतील, त्यांना एका कामाची आवश्यकता आहे, कदाचित थोडं दोन दिवस इकडे तिकडे झाले असतील, पण पासष्ट लाखाचं काम चोवीस तासाच्या आत भाजपच्या शहराध्यक्षांसाठी आणि जिल्हाध्यक्षांसाठी मी मंजूर केलं. त्याच्यामुळे विकासाच्या निधीची जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा. जर काही पाठीपुढे झालं असेल तर चव्हाण साहेबांच्या समोर बसून डीपीसी मधला पुढच्या वर्षीचा जो काही निधी आपल्याला द्यायचा असेल तो आपण नक्की देऊ. आणि नगराध्यक्ष जर तुम्ही सगळेच बनला तर जिल्हा नगरोत्थानवर तुमचाच अधिकार आहे. जे जे नगराध्यक्ष आहेत, आता कसं आहे, प्रशासक बसलेले होते, मी आणि माझ्या हातात निधी वाटप होतं, मी आपलं केलं. पण जर तुम्हाला शहरामध्ये तुमचा निधी हक्काचा न्यायचा असेल डीपीसी मधनं तर तुम्हाला नगराध्यक्ष बनावंच लागेल आणि ते बनण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. डीपीसीचा निधी असतो, खनिकर्मचा शहरासाठीचा निधी असतो, याच्यावर तुमचे सदस्य म्हणून नगराध्यक्ष काम करत असतात. आणि नगराध्यक्षाची निवडणूक झाल्यानंतर जर युतीचा नगराध्यक्ष प्रत्येक कमिटीवर आला तर नक्की तुमचं योगदान तुम्हाला निधीच्या रूपात दिल्याशिवाय मी राहणार नाही. सगळा जो काही निधी असेल तो तुमच्यापर्यंत पोच केला जाईल, हा देखील शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रदेशाध्यक्षांच्या समोर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना देतो. आपली एकजूट ही अशीच आपण ठेवावी ही देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. आणि जे सुरुवातीला सांगितलं की भाजपाच्या लोकांनी शिवसेना आपली आहे आणि शिवसेनेच्या लोकांनी भाजपा आपली आहे असं समजून आज आपण निर्धार करावा, शपथ घ्यावी आणि संकल्प करावा. आणि तीन तारखेच्या विजयी मेळाव्याचं देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय चव्हाण साहेबांना आजच निमंत्रण देतो. मी माझ्या वतीनं सांगतो की ज्यावेळी विजयी मेळावा असेल जिल्ह्याचा त्यावेळी आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब नक्की त्या विजयी मेळाव्याला उपस्थित राहतील. चव्हाण साहेब तुम्ही तर असलंच पाहिजे, पण आमचा आग्रह असा राहील की रत्नागिरीच्या युतीच्या या विजयी महोत्सवासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आणण्याची जबाबदारी आज या व्यासपीठावर आपण स्वीकारावी एवढीच विनंती करतो. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि फक्त आणि फक्त धनुष्य आणि कमळ बघूनच मतदान करावं ही विनंती आपण जनतेला करावी ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उदयजी. आपलं बहुमूल्य मार्गदर्शन आपल्या सर्वांना मिळालं. मला निश्चितपणाने खात्री आहे की महायुतीचा विजय हा निश्चित आहे. या.
विकासाचे माझ्यावर सोपवा आणि तुम्ही महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प करा असे पालकमंत्री उदय सामंत महायुतीच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना म्हणाले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.